या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रायटर जावेद शेख यांचे beauty palace. Imitation jewellery, bangles, cosmetics व इतर बरेच काही एकाच ठिकाणी. पत्ता ट्विंकल स्कूल समोर, किडवाई चौक, सोलापूर. खास रमजान निमित्त धमाका ऑफर, प्रत्येक वस्तूवर तब्बल 50% डिस्काउंट. सोलापूर लोकसभा मतदारसंघात नवीन ट्विस्ट समोर आलाय. MIMच्या विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूर लोकसभा मतदारसंघात MIM पक्षाकडे 3 दलित उमेदवारांनी उमेदवारीसाठी अर्ज केलाय. 3 उमेदवारांची नावे हैदराबाद येथील पार्टी मुख्यालयात पाठवण्यात आले आहेत. तिघांमधील एका उमेदवाराला तिकीट मिळणार आहे. MIM पार्टीचे प्रमुख ओवेसी हे रोजा इफ्तार पार्टीसाठी लवकरच सोलापुरात येणार असून त्यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या MIMच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. 2019 साली झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत वंचित आणि MIMचे उमेदवार डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्यामुळे सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. वंचितचे प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीत जातील की नाही याबाबत अजून चित्र स्पष्ट झाले नाही. वंचित सोबत येऊ दे किंवा नाही, मात्र MIMचा उमेदवार सोलापूर लोकसभा मतदारसंघात नशीब आजमावणार आहे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते दोघात लढत होईल असे चित्र असताना MIMचा उमेदवार आल्यास निवडणुकीचा खेळ रंगणार आहे. MIMचे सोलापूर प्रमुख फारुख शाब्दी यांनी एका स्थानिक वृत्तपत्राला माहिती देताना सांगितले की MIM पहिल्यांदाच सोलापूर लोकसभा मतदारसंघात स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. 3 दलित उमेदवारांनी पक्षाकडे अर्ज केला असून पक्षश्रेष्ठींकडे अर्ज पाठवले आहेत. पक्षातील वरिष्ठांशी बोलून लवकरच उमेदवार घोषित होईल अशी माहिती फारुख शाब्दी यांनी स्थानिक दैनिकाला दिली आहे. 2019 मध्ये झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत मुस्लिम आणि दलित मतांचा विभाजन झाले होते. याचा फटका थेट काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांना बसला होता. 2014 मध्ये देखील MIM पक्षाचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आल्यास पुन्हा एकदा मुस्लिम आणि दलित मतांचे विभाजन होणार आहे. प्रणिती शिंदे यांच्या समोर राम सातपुते यांचे कडवे आव्हान असताना पुन्हा एक नवीन आव्हान दारापर्यंत आले आहे. मुस्लिम मतदान आकर्षित करण्यासाठी सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे वेगवेगळ्या इफ्तार पार्टीत सहभागी होत आहेत. MIMचा उमेदवार आल्यास प्रणिती शिंदेंना मानणारा मुस्लिम मतदार अलगदपणे MIMच्या पारड्यात जाईल अशी शक्यता वर्तवली.